नमस्कार, मी पुण्यावरून संगिता तिवारी. केरळाचा एक नालायक बिंडोक नेता पिंटू का पिंट्या महादेवन हा चक्क चक्क टीव्हीच्या ओपन डिबेटमध्ये राहुल गांधींच्या छातीमध्ये गोळ्या झाडायच्या गोष्टी करतो. आपलं सरकार काय करता? तुम्ही आतंकवादी आहात का? सांगा ना मग तुम्ही आतंकवादी आहात म्हणून. तुम्ही कोणत्याही दुसऱ्या नेत्याला ओपन डिबेटमध्ये गोळ्या घालायच्या भाषा करता? कोणती संस्कृती आहे? तुम्ही कोणत्या संस्कृतीमध्ये वाढलायत? काय आहे तुमच्या डोक्यामध्ये विचार? सडलेले विचार आहेत, आतंकवादी विचार आहेत, अतिरेकी विचार आहेत. लाज वाटली पाहिजे या नेत्याला. त्याच्या नावामध्ये देव आहे त्यामुळे त्याला काही बोलता येत नाही मला, नाही तर इतक्या शिव्या घातल्या असताना या मीडियामधनं, या व्हिडिओमधनं. परंतु खरंच लाज विकलेली नालायक लोक आहेत ही. लाज वाटली पाहिजे त्या राहुल गांधी यांच्या आजी, आपल्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनाही गोळ्या घातल्या गेल्या. त्याच्यानंतर राहुल गांधी एकदम छोटे होते, त्याच्यानंतर तेव्हाही त्यांच्या वडिलांना म्हणजे आपले माजी पंतप्रधान राजीव गांधी यांचेही चिथडे चिथडे उडवला गेले. एवढ्यातही तुमचं समाधान नाही झालं का? आता तुम्ही राहुल गांधींना मारणार आहात? कुठे फेडालो हे पाप? किती ही नीचता, किती हे घाणेरडे विचार. और पहिलेही राजकारण होत होतं, पण एवढं घाणेरडं राजकारण नाही व्हायचं. आणि एका ओपन टीव्ही चॅनलवर हे बोलल्यानंतर त्या नेत्याच्या विरोधात एक मीडिया वाच्यता करत नाहीये. राहुल गांधींना ओपनली मारायच्या धमक्या देत आहेत, त्याच्याबद्दल मीडिया काही बोलत नाही, याचं मला आश्चर्यच वाटतंय. ह्या माणसाला जिथे दिसेल तिथं ना कुत्र्यासारखा मारला पाहिजे, त्याच्याशिवाय हा सरळ होणार नाही आणि ह्याची भाषा सुधारणार नाही. मी खरंच सांगते की नेत्यांनी सुधरावं, नाहीतर आम्हाला जनतेला या नेत्यांना रस्त्यावरनं जाताना आम्ही इतकं जोड्याने हाणू, इतकं जोड्याने हाणू की या धमक्या बिमक्या सगळ्या गायब होतील आणि शेवटी खरंच ते जीव आम्हाला वाचवा म्हणून जनतेसमोर हात धरतील, पाया पडतील. आणि अशी वेळ लवकरच येईल, कारण का आपण आज वेगवेगळ्या देशांमध्ये बघतोय युवकांमध्ये काय राग आहे, काय चाललंय. आणि तुम्ही जर अशा भाषा वापरत असाल तर तुम्हाला माफी नाही, अजिबात माफी नाही. सर्वसामान्य जनता तुम्हाला ठोकल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.